शिवसेनेचे नेते ने माजी खासदार उन्मेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली नारपार नदी ने पात्रात अर्धनग्न आंदोलन भर देखील पातळी वाढते मुसळधार पाऊस सुरू आहे परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या बापदाने वाट पाहिली मात्र हरामखुरांनी गुजरातला पाणी देण्याचा घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं घडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले मोठं पत्र देऊन भूल तापात आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापांना बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस टी धरण चोपन्न वर्षात फक्त दहाच वेळेस भरलं कसं म्हणण्याचं खोरं जिवंत राहील कसं आमचं पांढरण डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही तोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत परत मर्याद येत नाही ठोस मर्याद येत नाही तोपर्यंत ता आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा वे दिला मात्र घेण्याच्या कातरीचं गुजरातच्या बोर्टचा हराम करण्याचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार बघा असे आमचे बापदा मेले तर मेले वर्ध्याचा डोंगर घेऊन गेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबले था नाही